नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे!
तुम आगे बढ़ो, स्वर्गीय अजितदादा फाटके, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
दिनेश दादा ठाकूर, हम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवाजी भूषण, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांचा.
aam aadmi party नवी वतीने दिघा येथे आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी राज्याचे आम आदमी पार्टीचे कार्याध्यक्ष अजित दादा फाटके पाटील, राज्याचे उपाध्यक्ष धनंजय रामकृष्ण शिंदे उपस्थित होते. यावेळी नवी जिल्हा अध्यक्ष दिनेश ठाकूर, उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी, नवी मुंबई युवा आघाडी अध्यक्ष संतोष केदारे, नवी मुंबई जिल्हा सहसंघटक विजया देवराम सूर्यवंशी, नवी मुंबई महिला अध्यक्ष आरती सोनावणे, नवी मुंबई प्रवक्ता धनवती बच्चन सिंग, नवी मुंबईतील अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आढावा बैठकीनंतर कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधून येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात कोणकोणत्या सूचना देण्यात आल्या या संदर्भात माहिती दिली.
नमस्कार, मी अजित फाटके पाटील. मागील आठवड्यामध्येच मी aam aadmi party Maharashtra प्रदेश कार्यकारी अध्यक्ष ही जबाबदारी घेतली. ही जबाबदारी घेतल्यानंतर पार्टीतर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हानिहाय आणि महानगरनिहाय आढावा बैठकांचं आयोजन केलं आहे. या आढावा बैठकींच्या अनेक उद्दिष्टांपैकी काही उद्दिष्ट म्हणजे पार्टीची सद्यस्थिती जाणून घेणं, आत्ता असलेल्या संघटनेची पातळी समजून घेणं, नंतर भविष्यात येणाऱ्या सगळ्या निवडणुका aam aadmi party सक्षमपणे करणार आहे आणि त्यासाठी म्हणून त्रिस्तरीय रचना आम्ही करतो आहे की राज्यस्तरावरचं संघटन असेल, शहर लेवलचं, जिल्हा लेवलचं संघटन आणि मग अगदी प्रभाग लेवल आणि वॉर्ड लेवलचं संघटन. तर ही सगळी त्रिस्तरीय यंत्रणा राबवणं आणि बूथ लेवलपर्यंत कार्यकर्त्यांची फळी, एक मजबूत फळी उभं करून निवडणुकीसाठी सक्षम असं एक मजबूत संघटन या महाराष्ट्रामध्ये उभं करणं आणि त्याचा पूर्वतयारी म्हणून या आढावा बैठकांचं नियोजन करण्यात आलं. या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचे विषय असेल किंवा बाकी सगळे विषय असतील तर सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेचे एवढे प्रश्न तयार होऊन गोळीबाराच्या घटना घडत आहेत. आपण बोललं तसं काल निर्भय बनोचे सभेसाठी निखिल वागळे जात असताना त्यांच्यावर जो हल्ला झाला, त्यामध्ये अगदी आम आदमी पार्टीचे कार्यकर्त्यांनी त्यांना त्या घटनास्थळी मदत केली. तर हे आणि हे होऊनही आपले गृहमंत्री म्हणत आहेत की गाडीखाली कुत्रं आलं तरी पण विरोधक राजीनामा मागतील. तर सत्ताधाऱ्यांची मानसिकता आपण या ठिकाणी लक्षात घेणं अगदी गरजेचं आहे की त्यांना या घटनेचं गांभीर्य नाही, त्यांना या सरकार चालवण्याचं सर्वसामान्यांचा प्रश्न, ज्यामध्ये रोजगाराचे प्रश्न आहेत, पेपर फुटीचे प्रश्न उभे येत आहेत, आपले विद्यार्थी आंदोलन करतायत, मराठा समाज आंदोलन करतोय, लोकांच्या समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, परंतु यावर काहीही न बोलता, ही कोणतीही जबाबदारी न घेता फक्त आपल्या एकमेकांचे भांडणं करणं आणि खोक्या आणि बोक्यांचा खेळ खेळणं यामध्ये हे सरकार व्यग्न आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये aam aadmi party छत्रपतींच्या आचार आणि विचारावर, अरविंदजींच्या नेतृत्वावर हे रयतेचं राज्य सर्वसामान्यांचं केंद्रस्थानी ठेवून चालवणारं राज्य आम्ही दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये राबवतो आहोत, तेच राज्य, तेच सत्ता या महाराष्ट्रामध्ये स्थापित करण्यासाठी म्हणून एक सक्षम पर्याय aam aadmi party या महाराष्ट्रातील जनतेसमोर येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये ठेवणार आहे. आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत आणि महाराष्ट्रातील बाकी ज्या चर्चा असतील त्या वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत, त्यामुळं फार त्या ठिकाणी भाष्य करणं मी योग्य समजत नाही माझ्या पातळीवर. परंतु त्या पुढील ज्या निवडणुका आहेत त्याच्यासाठीची पक्ष बांधणी म्हणून विधानसभा असतील आणि स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्याचंच पक्ष बांधणीचं आणि पक्ष संघटन वाढवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आता तुम्ही म्हणालात की
वरिष्ठ पातळीवरनं हा विषय इंडिया आघाडीचा हाताळला जातोय, त्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यावर वक्तव्य करणं योग्य नाही.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा प्रबोधन दिशा यूट्यूब.